Fadnavis साहेब, तुम्हाला या मायबाप गोरगरीब जनतेच्या वतीनं सांगतो, तुम्ही राऊतच्या खांद्यावर बंदूक ठेवून मोकळे राहू नका आणि तुम्ही हे चाळे बंद करा. तुम्हाला जाहीर सांगतो मी आणखीन एकदा, या मायबापाच्या साक्षीने, हे गोरगरीब लोक आहेत यांच्या साक्षीने सांगतो, यांना आरक्षण पाहिजे. तुम्ही आमदार टप्प्याटप्प्याने उतरू नका. आज हे जर म्हणलं असतं मी सरकार कापीन आरक्षण नाही दिल्यावर, तर मराठ्याने उद्या लगेच इकडच्या खांद्यावर उचलेलं असतं. हनुमानांनी राम लक्ष्मण उचलल्यासारखे उचललं असतं का नाही? खांद्यावर घेतलं असतं, त्याला नाचले असते गुलाल टाकून. तू उलट्या दिशेने फितुरीच्या दिशेने चालला, फितुरीच्या दिशेने चालला. चुकीचं केलं, त्याला लय महत्व द्यायची गरज नाही, त्याला महत्व देऊ नका, त्याला महत्व द्यायची गरज नाही. पण बैठक मात्र बार्शीत होणार आणि लांब लांब पटांगणाला ठेवा. म्हणजे काय असतं, अरे तसं नाही, लांब पटांगणाला कशामुळे म्हणतो, त्याला जर मला हाणायला यायचं असलं तर त्याला मोकळ्या पटांगणाला हाणून द्या ना. इकडे माणसं धराधरी करते, सोडीत येईन, सोडा सोडी नाही लागत. आमच्या आजा पंजाने आम्हाला एक गोष्ट शिकलेली की बरोबरीचे असल्याशिवाय भांडणं नाही करायचं जायचं, बरोबरीचं असल्याशिवाय नाही. उगा मेलेल्या सापावर धोपाटे घातल्यासारखं नाही म्हणत, गरीबाला हाणू नका, गरीबासंग भांडणं करीत जाऊ नका पोराहो, असं आजोबा पंजोबा सांगायचे. त्या खानदानीतले आम्ही, उगा गरीबाला त्रास देणार आम्ही नाही. आता त्याला जर मला हाणायचं असलं तर आपलं पटांगणाला बरं भाऊ, तिकडे पटांगणाला त्याला काय कुठे तिकडून तुम्ही कोणी मध्ये येऊ नका. आमचं ते मला कापायला लागला की तुम्ही आपलं आपण आपल्या घरी जा, आम्ही बघतो, आम्ही बघतो, आम्ही बघतो. आम्हाला नाही, पण आता देवेंद्र फडणवीसला माझा जीव घ्यायचा आणि त्याच्या हातानं, तो त्याचा अर्थ आहे, त्याला गोळ्या घालायला लावायच्या त्याच्या माध्यमातून मला. हे बाकीचे कदारले, हे बाकीचे कदारले, यांना गोळ्या टाकीता नाही आल्या. ते औषधात आंबेडकर साहेब एकदा म्हणले होते, प्रकाश आंबेडकर साहेब, ते विष प्रयोग करणार आहेत माझ्यावर, ते त्यांना करता नाही आलं, ते इचकलं त्यांचं आंबेडकर साहेब बोलल्यामुळं.